तुम्ही भागवा, तुम्ही भागवा. मोबाईल.
कोण बोलता येणार नाही, कोण बोलता येणार नाही. महेंद्र शेठ अंगारे, महेंद्र शेठ अंगारे. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
शेठ, काय सांगाल? कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे, कशा पद्धतीचा विजय आहे हा?
हा जनतेचा विजय असं निश्चित सांगेन. गेले 36 वर्षाची माझी राजकीय कारकीर्द आहे, अनेक निवडणुका मी लढलो. हा विजय ऐतिहासिक विजय आहे, कारण अलिबागच्या इतिहासामध्ये शेकाप पक्ष व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पक्षात दुसऱ्यांदा आमदार झाला नाही आहे. तो बहुमान मला निश्चित मिळाला. माझ्या जनतेने माझ्या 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 जनतेने तो बहुमान मला दिला. खरं त्यांना जनतेचं त्रिवार अभिनंदन निश्चित करतो. पण गेले 5 वर्ष महाराष्ट्र सरकारमध्ये काम करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या सहकार्याने माझ्या मतदारसंघाचा बऱ्यापैकी परिपूर्ण विकास निश्चित झालेला आहे आणि अनेक योजना ज्या आहेत त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या महायुतीच्या सगळ्याच नेते मंडळीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याच्यामुळे हा विजय निश्चित सोपा झालेला आहे. आज आपण बघितलं असेल की अतिशय जल्लोषपूर्ण माझे सगळे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत मला शुभेच्छा देण्यासाठी. हा सगळ्यात मोठा भावूक माझ्यासाठी हा प्रश्न निश्चित आहे.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं प्राबल्य दिसून येत आहे आणि भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल यांना चांगलं बहुमत मिळालेलं आहे. अपेक्षेप्रमाणे हे बहुमत आहे का, काय सांगाल?
निश्चित अपेक्षेप्रमाणे गेले 5 वर्षामध्ये जे काम आपण बघितलं, खरं तर 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्य शिंदेसाहेब, दोन्ही उपमुख्य देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, मंत्रिमंडळ सगळे सहकारी असतील, त्यांनी केलेलं काम, अनेक योजना माझ्या शेवटच्या माणसापर्यंत नीटच्या पोहोचलेल्या दिसतात. आणि म्हणून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज जे आपल्याला महाराष्ट्रात उलटफेर झालं आहे ते खरं आपल्याला दिसतंय त्या ठिकाणी.
सलग दुसऱ्यांदा तुम्ही ह्या मतदारसंघात विजय मिळवलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला असा विजय तुम्हाला कधीच मिळाला नव्हता. कुठल्याच सलग दुसऱ्यांदा विजय मिळवणारे तुम्ही पहिले ठरले आहात. महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदासाठी काही दावा करणार का?
निश्चित निश्चित मी आशावादी निश्चित आहे. रायगडच्या मुख्यालयातला आमदार आहे आणि माझ्या या विधानसभा मतदारसंघाला कधी मंत्रिपद मिळालं नाही आहे. आज दुसऱ्यांदा मला विजय प्राप्त करून दिला जनतेने, त्यामुळे जनतेची अपेक्षा निश्चित आहे की माझ्या रूपाने त्यांना मंत्रिपद मिळेल, कारण इतिहास साक्षीला आहे सगळ्या गोष्टीला आहे. रायगडमध्ये अनेक नेते दिग्गज होऊन गेले सगळ्या पद्धतीने, पण मुख्यालयातला आमदार हा खऱ्या अर्थाने मंत्री होणं ही काळाची गरज असं मी निश्चित सांगेल आणि पक्षश्रेष्ठी महायुतीचे सगळे नेते मंडळी याचा निश्चित विचार करतील.
थेट रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे, काय सांगाल? भरत गोगावले असतील, आदिती तटकरे असतील किंवा तुम्ही स्वतः विजयाचे बॅनर कालच आपण लावलेले, कसा विश्वास होता तुम्हाला आणि ह्या यशाबद्दल काय सांगाल?
रायगड हा छत्रपतींचा जिल्हा आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे आशावादी निश्चित असतो आणि ह्या सगळ्या लढाईमध्ये आम्ही सगळेजण जिंकून आलो, त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. मी मागे सांगितलं की रायगडच्या सातीच्या साती सीट या सहज येतील, कारण शेवटी मुंबईच्या जवळ असणारा जिल्हा आहे आणि अतिशय सुंदररित्या अनेक योजना, अनेक विकास कामं आमच्या सगळ्या साथी आमदारांच्या माध्यमातून, मंत्र्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये झालेले दिसतात जिल्ह्यामध्ये, त्याचा फायदा आम्हाला निश्चित झालेला दिसतो आणि मग सातीच्या साती सीट याच बहुमताने निवडून येतील.
थेट मुख्यमंत्री
यावेळीची निवडणूक जी आहे ती शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली होती, त्यामुळे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांना संधी मिळेल असं वाटतं का?
निश्चित वाटते आणि आम्ही सगळे आशावादी आहोत, कारण शिंदेसाहेबांचं 2.5 वर्षाचं काम प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं आहे आणि मग आम्ही आशावादी निश्चित आहोत की एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, सगळ्यांना समान न्याय देणारे व्यक्तिमत्व आहे आणि पुन्हा 5 वर्ष सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबच पाहिजेत.
शेठ प्रवीण दरेकर यांनी आता मगाशी विधान केलं की मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा मार्ग सुकर झाला आहे, कसं बघाल, संघर्ष उद्भवेल या सर्व भूमिकेत?
नाही ना, महायुती आहे, शेवटी महायुतीचे वरिष्ठ निर्णय घेतील, पण शिंदे साहेबांचा 2.5 वर्षाचा परफॉर्म बघितला तर दुसऱ्यांना त्यांना मुख्यमंत्री करणं ही काळाची गरज आहे जनतेसाठी.